उपस्थित राहिलेले आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रशांतदादा जगताप, या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमचे नेते आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर, पुणे शहराचे माजी उपमहापौर निलेशदादा मगर, विजयभाऊ देशमुख, शिवसेनेचे नेते वसंतजी मोरे, ससाने बाप्पू, समीर कुमार, नितीन आरू, आता जास्त वेळ घेत नाही. सर्व उपस्थित स्टेजवर बसलेल्या आमच्या लाडक्या बहिणी, समोर बसलेल्या लाडक्या बहिणी आणि सर्व प्रेमाचे भाऊ, आज आपण 15-20 दिवस सातत्याने प्रचार करतोय. दिवसाची रात्र केली, तहान भूक सगळं विसरून, सणसूद सगळं सोडून आपण प्रशांतदादासाठी या महाविकास आघाडीसाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करताय, त्याबद्दल मी प्रथम आपले आभार मानतो आणि स्वागत करतो. या हडपसर मतदारसंघामध्ये प्रशांतदादा आमदार होणारच आहेत असे या 15 दिवसाची प्रचाराची यंत्रणा असेल, मतदारांचं मत असेल, विचारात घेता असं वाटतं की प्रशांतदादांना विजयी होण्यापासून आज कोणी या ठिकाणी रोखू शकत नाही. मित्रांनो, विजय तर नक्कीच आहे, पण विजयी झाल्यावर हा आमदार पदाचा मुकुट दादा खूप काटेरी आहे. कारण या आपल्या हडपसर परिसरामध्ये या समस्याची फार मोठी भली मोठी लिस्ट घेऊन तुम्हाला विधानसभेत जावं लागणार आहे. विधानसभेत जाताना तुमच्याकडनं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या, आमच्या परिसरातील बहिणींच्या, भावांच्या, गोरगरिबांच्या अपेक्षा घेऊन या अपेक्षेचं ओझं तुमच्यावरती राहणार आहे. तुम्हाला आमदार कसा असावा या गेली 15 वर्षानंतर आम्हाला आमदार आहे का नाही अशी परिस्थिती या भागात निर्माण झालेली आहे. शिवरकर साहेबांनंतर शिवरकर साहेबांनी जो हा हडपसरचा विकास, उड्डाणपूल असेल, रस्ते असेल, पाण्याच्या समस्या असतील, अशा ज्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी त्यावेळेस केला. त्याच्यानंतर हा हडपसरमध्ये आपल्या एकही विकासाचं काम असेल, मोठी योजना असेल, मोठे हॉस्पिटल असतील, मोठे रस्ते असतील, काहीच झालेलं नाही. फक्त खड्डे पडले की त्याच्यावरती मुरुम टाकायचा, डांबर टाकायचं, एवढंच काम या 15 वर्षात झालेलं या नागरिकांना दिसतंय. 15 वर्षात हा हडपसरचा परिसर दुप्पट वेगाने वाढलेला आहे. दुप्पट समस्याने आपण सगळेजण ग्रासलेलो आहोत. अशा ह्याच्यात तुम्हाला दादा काम करायचं आहे. काम एवढं सोपं नाही, पण तुम्ही ते आव्हान घेऊन विधानसभेत जाताल एवढीच आशा या ठिकाणी बाळगतो. या ठिकाणी आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत, त्या तुमच्याकडे अपेक्षेने बघतात. प्रत्येकीला या ठिकाणी 1500 रुपये भाऊबीज लाडकी बहीण म्हणून आम्हीच दाखवलेलं आहे. बहिणींनो, तुम्ही या लाडकी बहीण भाऊबीज याला कृपा करून फसू नका, कारण हे फार मोठं आमिष तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या 1500 रुपयामधनं यांना महाराष्ट्राचं मालक व्हायचं आहे. या मालकांनी तुमच्याकडनं 1500 रुपये देऊन हे हक्कसोड पत्र तयार करून घ्यायची सुरुवात केलेली आहे. म्हणून माझी एक विनंती आहे, तुम्ही कृपया फसू नका. तुम्ही बघा महागाई किती वाढली. या दिवाळीमध्ये आपण म्हणतो दिवाळीत महागाई झाली, दिवाळीत भागलं नाही, एवढाच पगार आला, इतकाच पगार आला. या दिवाळीत तुम्हाला किती पैसे लागले? तुमच्या कुटुंबात सगळ्यांना तुम्ही कपडे घेऊ शकला नाही. साधं उठणं घेताना तुम्ही 10 वेळा विचार केला असेल की अरे हे 50 रुपये उठणं घेण्यापेक्षा 1 किलो साखर आणू, उद्याचा आपला चहा होईल, असा विचार करून आपण दिवाळी हे केली. आपल्या घरातील कुटुंब प्रमुख असेल, त्यांनी कधी कपडे घेतले नाही, त्याला कपडे पण घेता आले नाही, इतकी महागाईला आपण या ठिकाणी तोंड देतोय. म्हणून जास्त न बोलता मी एवढंच सांगेन, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. मतदानाला जाताना या सगळ्या गोष्टी आठवा. आपण जे काय सोसले या सरकारच्या काळात त्याची आठवण करा आणि सकाळी सकाळी मतदानाला जाऊन आपले लाडके उमेदवार प्रशांतदादा यांच्या तुतारी या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचं, एवढंच या निमित्ताने सांगतो.